पण त्याच्यानंतर सुद्धा सौमित्राचं आगमन का झालं? मग सौमित्राचे शब्द आजपर्यंत ज्याप्रमाणे तुम्ही शिरोधार्य मानिला, मग ते आज काय तरी का चुकीचा?
सौमित्राचे शब्द मी मानिले नाही, माझे शब्द त्यांनी मानिले, नाही तर ते जिवंत झाले नसते. कारण पुतण्या कसा मारायचा याचा कट मी सांगितला. त्यांचं मी ऐकत नव्हतं, माझं ते ऐकत होते.
हे बिभीषण,
ऐका, निकुंबला दुर्गाच्या ठिकाणी तो यज्ञ करत होता. यज्ञाचा कोस कसा करावा हे मी सांगितलं.
बिभीषण, माझ्या मुखातून मुखोद्गार काय बाहेर पडले?
त्यावेळी इंद्रजित मेला. हा
स्वतःच्या भावंडांना नव्हे तर लंकाधीश रावणाला पुतण्याला कोणत्या पद्धतीनं मारावं मार्गदर्शन आपण केलं मी नाही म्हणत नाही, पण आजपर्यंत या सौमित्राचे शब्द सुद्धा तुम्ही शिरोधार्य मानिला होय ना?
हा हो हो.
त्यांच्या शब्दाला होकार देण्यासाठी तुम्ही तत्पर ठरता. आजच्या दिनी भाव किंवा अपमान नव्हे तर त्यांचे शब्द तुम्ही का नाकारता हे कारण तुम्हाला मी विचारिलं.
मग असं करा, जे बालवीर आला तो पळून गेला, मार्गात असेल त्याला घ्या, यांना घ्या, खांद्यावर बसवा आणि घेऊन चला. कारण बिभीषणा पुढं आपला निभाव लागणार नाही, स्पष्टपणे सांगा.
हे बिभीषण, यावेळी निश्चितच सहकार्य करा आणि त्या सहकार्याची कमेंट जर का तुला झाली असेल लक्षात ठेव, हा सगळ्या हनुमंताची आहे म्हटलं.
हा, ही घमेट नव्हे, कारण राजतत्व बोलतोय, न्यायाचा नीतीचा शास्त्र आहे. मी जीवनात वावगं बोललो नाही आणि वावगं पावलं टाकणार नव्हे. कारण जिला मी पत्नी करू पाहतोय तिला तुम्ही दोषी ठरविता, हे राजा मान्य केला.
हे त्या समोर दिसतंय हे काम आजपर्यंत पाहिलेला बिभीषण तो वेगळा, आजच्या दृष्टीने हे तुला समोर पाहिलेला बिभीषण वेगळा भासतोय, म्हणूनच शशांकता वाटतंय.
ज्या ब्रह्मकुलात माझा जन्म झाला, ज्यानं तुम्हाला सहाय्य केलं, तो बिभीषण आहे. हे शब्दवेळा बोलून मी सांगेन.
आणि म्हणूनच बिभीषण, तू जर का तुझ्या तत्वाशी ठाम असेल तर त्या रक्ताच्या शेवटच्या वेळासाठी माझ्यापाशी ते शब्द मी सुद्धा परिपूर्ण करू शकतो.
तो कोणत्या रीतीने करणार प्रतिकार हे मलाही पाहिजे.
या सगळ्या हनुमानच्या बलबल करायचं असेल
आहा, तुझ्या समाधीच्या पुढं उभा आभाळ वाकल, तुझ्या या कथेच्या पुढं कोणी सूर्य फीक झाल, गाता देवा तुझी कोणी गेली जीवाची चाकरी, अंतरात ज्योत पेटली तोच देवा वाटला, उमरा गगन आभाळी माय माझी माऊली. आहा, माऊली माऊली तुका तुझा माऊली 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 तुझा पाऊली खूप लागते आभारी बाय माझी
अजूनही विचार कर, नपेक्षा या लंकाधीशाचा शेवट केला जाईल म्हटलं.
सख्या हनुमंता, मला बोलायचं नव्हतं, पण तुझ्या माध्यमातून इतरांना जर ज्ञान देता येत असेल तर जरूर द्यावं.
हा
तुम्हाला अपयश वारंवार काय येतं माहितीये?
हा
याला कारणीभूत तू आहेस.
मी तो कसा काय?
मी तुला प्रश्न विचारत नाही, मनावर घेऊ नको. पण तुझ्या माध्यमातून जगाला ज्ञान कसं देतोय?
घरात हा
मी म्हणालो इंद्रजिताचा यज्ञाचा उद्ध्वंस करायचा आहे, तो विध्वंस करायचा आहे मी म्हणालो. त्यावेळी माझ्या सांगण्यावरून तू तिथं गेला.
हा
मी विध्वंस करायचा आहे असं म्हणालो. कसा करायचा ते सांगितलं नव्हतं. यज्ञ पेटणारा अग्नी म्हणजे कोण आहे? अग्नी नारायण आहे, होय ना? आणि अग्नी नारायण महाविष्णू आहे. आणि महाविष्णू हा सातव्या युगातला कोण आहे? राम आहे, बरोबर? मग तो राम अग्निरूपात जळत होता, पेटत होता. यज्ञाचा विध्वंस कर मी म्हणालो, तू जाऊन काय केलंस? त्याच्यावर जाऊन लघुशंका केलीस, तुझं मूत्र टाकीलं, तुमचा देव ना रे तो. मग रामावर तुम्ही काय केला? लघुमूत्राने अभिषेक केला होता, ते पापी आडवलं. हे लक्षात घ्या, हे ज्ञान आहे. म्हणून धर्मशास्त्रात बोलणारा बिभीषण आहे.
आणि बिभीषण, तुझ्या सांगण्यावरून केवळ यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी मी तत्पर ठरलो.
हा
इतरत्र सुद्धा पर्याय होते, पण माझ्याजवळ असलेला पर्याय मी पुढे केला आणि केवळ त्या यज्ञाचा विध्वंस मी केला.
हा अरे लघुशंका करण्यापूर्वी तो माझा देव आहे याचं भान राहिलं नाही. असू दे, न्याय हा तत्वाचा असावा, युद्ध हे शस्त्राचा असावं, अस्त्राचा असावं, पण बरोबरीचा असावा.
निश्चितच.
तू अरे जर सीमेवर होता तर उड्डाण करण्याचं सामर्थ्य तुझ्या होतं. हे मी तुझ्या बालवीराला सांगत होतो का तिथं सुग्रीव होता, जांबवंत होता, सखा हनुमंत होता, तू बाहेर कसा? कारण तुमचं सुरक्षा कवच असताना कोण बाहेर येऊ शकतच नव्हतं, हे त्याला कळत नव्हतं. म्हणून वाह्यात वाहता पळून गेला. पण आता तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला स्वस्त राहू देणार नाही, तुम्हाला इथं थारा नाही, नक्की तुम्हाला थारा नाही.
काय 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 करणार?
त्या रामाची शपथ तुम्हाला आहे.
राम शपथ तुम्हाला आहे, राम शपथ तुम्हाला आहे,
बिभीषण,
मी शास्त्राला चुकलो नाही.
तुम्ही शास्त्राला चुकला नाही.
ज्या देवाला मी मानतो, तुम्ही मानता, त्याला मध्यस्थी उभा केला.
मग ऐका, मी आता तुम्हाला सांगतोय, इथं वाद करणार नाही आणि इथं थांबणारही नाही.
हा,
नारायणाला मी मानतोय माझ्या, आणि त्या नारायणाची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, इंद्रजिताला ज्यावेळी मारिलं ना, इंद्रजिताला ज्यावेळी मी मारिलं त्यावेळी यज्ञकुंडात अग्नी पेटत होता. या यज्ञकुंडात लघुशंका करत होता, त्यावेळी तुम्ही गप्प का बसला होता?
अरे हे तुमचं अज्ञान तर सगळ्यात मोठं आहे. उत्तर हवं तो पळालाच कशाला?
सहदेव पालकर शपथ तुम्हाला आम्ही जातो.
तुम्ही तिकडे जातात ना, त्याला जाऊन सांगा तो उत्तर. आता मी काय सांगतो ते म्हणे, इंद्रजीत मरणाच्या दारात उभा होता, यज्ञाचा उद्ध्वंस केला आणि तुम्ही लघुशंका केला, तुम्ही का नाही सांगितला? याला कारण आहे, एका यज्ञाचा जर का विध्वंस झाला तर अनेक ब्राह्मणांचे यज्ञ सुरक्षित राहणार. कारण मी ब्रह्मकुलोत्पन्न आहे, म्हणून एका यज्ञाचा विध्वंस करताना मला वाचा बंद करावी लागली. हे जाऊन त्याला सांगा.
बिभीषण, तुम्ही आज भांडलात तरी उद्या बरे होणार. मला ठाऊक आहे, किती जरी पहिले नातं निर्माण केला तरी तुम्ही एकत्र होणार हे किंवा सत्य आणि सत्यच आहे.
हा.
त्याच्यामुळं त्याच्याकडे तुझ्या काही निरोप जाऊन पोचवायचा तो तुझा तू जाऊन.
लक्ष्मण पुत्र आला, सौमित्र आला, सखा हनुमंत आला. अरे खरे तुम्ही ज्ञानाचे भोगते आहात तर ज्ञानाच्या अमृताच्या धारेप्रमाणे बोलणार. अरे उत्तर घेण्या अगोदर तो वीर पडतो, तो भ्याड असतो. बिभीषण भ्याड नव्हे.